एक हजार आठ भगवान श्री पार्श्वनाथ तीर्थंकर जीन मंदिर आणि जीन बिंब पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव द्विद्वाश वर्षानिमित्त कागलमध्ये बृहत गनधर वलय आराधना महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. जैन समाजाच्या वतीनं जलकुंभ मिरवणुकीसह विविध धार्मिक कार्यक्रम आज संपन्न झाले. सौधर्म इंद्र इंद्राणी यांच्यासह सर्व सवालधारकांच्या उपस्थितीत सकाळी कागलमध्ये भगवंत जलकुंभ मिरवणूक काढण्यात आली. हत्ती, घोडे यासह जैन समाजातील बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर मंडप उद्घाटन आणि ध्वजारोहण, कलश प्रतिष्ठा, अखंड दीप स्थापना समारंभ संपन्न झाला. त्यानंतर आचार्य श्री सुयश गुप्तजी महाराज आणि मुनिश्री तत्वार्थ नंदजी महाराज यांचं आगमन झालं. पंचामृत अभिषेक, महाशांती मंत्र करण्यात आला. महाहोम अंकुरारोपण, सामूहिक व्रतबंधन, बृहत गणधर वलय विधानाला प्रारंभ झाला. सायंकाळी विविध धार्मिक विधी संपन्न झाले. सायंकाळी हत्तीवरून सवाद्य जीनशास्त्र मिरवणूकही काढण्यात आली. रात्री सामूहिक जप आणि आरती करण्यात आली. या धार्मिक कार्यक्रमात कागल शहर आणि परिसरातील जैन बांधव तसंच महिला सहभागी झाल्या होत्या.